स्वाती, वहिनीसाहेब पाककला या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मकर संक्रांत स्पेशल आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. चला मग मी तुम्हाला दाखवते मकर संक्रांत स्पेशल भोगीची भाजी बनवून.
चला आपण भोगीची भाजी बनवूया. त्यासाठी लागणारे साहित्य: गाजर, शेंगदाणे, वांगी, घेवड्याची शेंग, पापडीची शेंग, थोडेसे तीळ, हरभरा, वाटाणा, आणखीन पावटा, कांदा, टमॅटो, कढीपत्ता, मसाले घरचे, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, तेल. वाटणासाठी लागणारं साहित्य थोडेसे शेंगदाणे, खोबरं, आपले गरम मसाला आणि तीळ आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या. गरम मसाले आपण भाजून घेणार आहोत तडतड आवाज येईपर्यंत. आपले गरम मसाले भाजून झालेले आहेत, तीळ, गरम मसाले हे सगळं आपण काढून घेऊया. शेंगदाणे भाजून घेणार आहोत आपण. शेंगदाणे भाजून झालेले आहेत आपले, आपण काढून घेऊया. खोबरं भाजून घेऊया. जास्त लाल नाही करायचं, थोडंसं हलकंच करायचं. मला माहिती का मंडळी भोगीची भाजी का बनवतात? माहिती असेल तर नक्की सांगा मला कमेंट करून. खोबरं लाल झालेलं आहे आपलं, काढून घेऊया. आपण याचं वाटण करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण वाटण करून घेतलेलं आहे.
आपण इथं गरम मसाला, धने, तीळ हे हलकंसं भाजून आणि थोडे शेंगदाणे हलकेसे भाजून, खोबरं हलकंसं भाजून ह्याचं वाटण केलेलं आहे. कोथिंबीर आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घालून हे त्याचं वाटण आहे. तर आपण आता सुरुवात करूया. कुकर मी गरम करायला ठेवलेला आहे. थंडीच्या दिवसात फळभाज्या, पालेभाज्या खूप हे होतात, खूप जास्त प्रमाणात येतात, म्हणून भोगीची भाजी बनवली जाते. म्हणून प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या फळभाज्या भेटतात, त्यामुळे ही भाजी बनवली जाते. तेल गरम झाले, आपण कांदा घालूया, कांदा आणि कढीपत्ता. आणि आपण कुकरमध्ये बनवतो ही भाजी. तरी मी थोड्याच प्रमाणात पालेभाज्या घेतलेल्या आहेत, मी जास्त काही घेतलं नाही. त्यात बोरं पण घालतात, चाकवताची भाजी घालतात, बटाटा घालतात. आम्हाला नाही आवडत म्हणून आम्ही नाही घेतलं बटाटा वगैरे.
टॅमॅटो घालूया. तर कांदा हलकासा लाल झालेला आहे. टॅमॅटो काही फार हे नाही करायचं, शिजवत नाही बसायचं, आपण कुकरला करतो ना, त्यामुळे टॅमॅटो शिजला जातो. मसाले घालूया आपले घरचे, हळद वगैरे. पण वाटण केलेले मसाले घालूया. एकात भर मिनटं परतूया, जास्त काही नाही करायचं. थोडंसं पाणी घालूया. थोडंसं तेल सुटेपर्यंत भाजूया. आपला मसाला भाजलेला आहे, पाहू शकताय तुम्ही, तेल सुटेपर्यंत भाजलेला आहे. आता आपण हे घालणार आहोत सगळ्या ह्याच्यात. घालून घेऊया आपल्या भाज्या. 2 मिनिटं आणखीन परतून घेऊया भाज्या. मीठ टाकूया चवीपुरतं. आमच्या मसाल्यात मीठ आहे म्हणून आम्ही थोडं कमीच घालतो. अर्धा तांब्या ना पाणी घालूया आपण. जास्त नाही करणार आम्ही, थोडीशीच बनवणार आहे. चला मग एक दोन शिट्ट्या घेऊया आणि मग तुम्हाला दाखवते मी.
bhogichi भाजी आणि आपण बाजरीच्या भाकरी बनवत आहोत. या दिवसात बाजरीचंही पीठ निघतं ना, बाजरी म्हणून आज बाजरी पण खाल्ली जाते.
भाकरी थापून घेऊया अशा पद्धतीने.
मी परातीतच बनवते, कोण कोण पोलपटावर पण बनवतो. आपण तीळ टाकूया थोडेसे असे. जास्त थंडी चालू आहे ना, त्यामुळं बाजरी ही गरम असते, म्हणून थंडीच्या दिवसात बाजरी खाल्ली जाते. आपली भाकरी थापून झालेली आहे, आपण आता टाकूया. आज मी छोटी भाकरी केली. अजून आपण तवा गरम करायला ठेवला होता. भाकरीसाठी तवा गरमच लागतो. अशा पद्धतीने आपण पाणी लावून घेऊया आणि तिळाची बाजू खाली करायची. पाहू शकता आपण कशी भाकरी आपली टम्म फुगलेली आहे. आपल्या शिट्ट्या घेऊन झालेल्या आहेत. आपली भाजी पाहू शकता मस्तच झाली आहे. दाखवते तुम्हाला. आपण ही भाजी पातेल्यात पण करू शकतो. याच्यात हरभरा वाटाणा असल्यामुळं आपण फक्त कुकरला शिट्ट्या घ्यायच्या एक दोन, आणि पापडी वगैरे नाही टाकायची कुकरला. पण मी डायरेक्ट कुकरला केली. तर बघा तुम्ही, दाखवते मी तुम्हाला. खूप छान झाली आहे, सरभरीत झाली आहे भाजी. आणि नक्की अशा माझ्या पद्धतीने एकदा भोगीची भाजी करून बघा.
आपली भोगीची भाजी बनवून झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंट करा, सांगा कशी वाटली. आज मी बनवली आहे माझ्या पद्धतीने भोगीची भाजी. तर तुम्हाला आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. अशीच पुन्हा एकदा चमचमीत भाजी पाहण्यासाठी वहिनीसाहेब पाककला या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.
भाजी छान झाली आहे, एकदा तुम्ही नक्की करून बघा माझ्या पद्धतीने भोगीची भाजी.